नाशिकच्या निफाडमध्ये आशा वर्करचा लैंगिक छळ करण्यात येतोय ही माहिती समोर येते. लैंगिक छळ करण्यात आल्याचा सध्या आरोप केला जातोय. रुग्णवाहिका चालकाकडून हा लैंगिक छळ केल्याचा आरोप आहे. अठरा ऑक्टोबरला ड्युटीवर असताना हा सगळा प्रकार घडला असं यामध्ये म्हटलंय. संघटनेकडनं आता या साऱ्यावर निषेध व्यक्त होतोय. आशा वर्करच्या सुरक्षिततेकरता धोरण जाहीर करावं ही मागणी सुद्धा जोर धरतीये. जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद यांना याबाबत माहिती पाठवण्यात आलेली आहे आणि या घडलेल्या घटनेनुसार पीडित आशा वर्करनं गर्भवती महिलेस प्रसूतीसाठी देवगाव आणि नंतर नाशिक जिल्हा रुग्णालयात नेल्यानंतर परतीच्या प्रवासात संशयित चालक भाऊसाहेब गुडघे राहणार निमगाव वाकडा यानं शिवरे फाट्याजवळ अँब्युलन्स थांबवून पीडित आशा वर्करशी अश्लील वर्तन करत अश्लील प्रस्ताव मांडला आणि याबाबत आशा वर्करला न्याय मिळावा अशी मागणी अनेक संघटनांकडून होतीये.